नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आले आहोत सांगोला शेळी बोकड मेंढी बाजार पाहण्यासाठी. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन पर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये शेळी मेंढी बोकडसोबतच एच एफ गाय, एच एफ पाड्या, म्हैस, खिलार खोंड, खिलार बैल, खिलार गाई हे सर्व काही आपल्याला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. मामा, काय म्हणता किंमत?
हो.
किंमत काय सांगितली?
चौदा हजार.
चौदा हजार. खाली काय?
बोकड आहे की.
दोन बोकडं शेळी चौदा हजार रुपये. काय आणलं बे?
दोन बोकडे आहे.
दोन बोकडं. काय म्हणता किमती? जोडी सोळा हजार रुपये. किती महिन्याची कर बोकडं आहेत?
दोन तीन महिने.
तीन चार महिने वयाची बोकडं आहेत.
ताजा माल आहे.
काय म्हणता किंमत?
पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार रुपये. गाभण आहे काय? पंधरा हजार रुपये. बा, काय म्हणता किंमत? किंमत काय सांगताय?
दहा हजार.
दहा हजार. खाली काय?
बोकड आहे.
बोकड आहे.
हा.
बर, पायदर आहे का?
हा.
पायदर शेळी आहे का?
हा, पहिला रोय.
बर, कमी होणार ना त्याच्यामध्ये काय?
होईल की, पण काय द्यायची जाईल का ठेवायची आहे काय?
सोडायचं कुठपर्यंत मग?
सोडू की नऊ पत्र सोडू.
नऊ पर्यंत सोडायची आहे.
होय, शेवटचं सांगितलेले चापसत बसायचं नाही.
मामा, काय म्हणता किंमत? किंमत काय सांगताय?
दादा, काय सांगितलं?
किती? अकरा.
बोकडा एक
अठरा हजार रुपये. खाली काय? पाड बोकड शेळी अठरा हजार रुपये.
हो, जाऊ द्या, चांगलं माझे.
काय म्हणता किंमत बोकडाची?
साडे अकरा लाख.
साडे अकरा हजार रुपये. किती महिन्याचं बोकड? किती महिने? एक वर्ष आसपास आहे. हा, मग काय म्हणता किंमत? किती किंमत बोकडाची? आठ हजार. शेळीची? सतरा हजार. गाभण आहे का?
संतुबळ.
काय सांगता किमती?
काय म्हणतोय?
किमती काय सांगताय?
काय झालं? हे असलं दोन नंबर गोरगरीबाच्या यायला भंगीराव.
किती म्हणता किमती?
दहा हजार.
दहा हजार. यात नर किती, मादी किती?
चार नर, चार तीन मादे.
चार नर तीन मादी, प्रत्येकी दहा हजार रुपये किंमत. किती वय आहे यांचं?
तीन महिने.
तीन ते चार महिने.
मामा काय सांगता किमती?
तेरा हजार.
तेरा हजार रुपये एक. किती महिन्याचं आहे?
चार महिने.
दोन्ही पण मादे आहेत का?
नर आहेत.
दोन्ही नर आहेत. काय सांगता मावशी किमती
मेंढ्यांची बी मेंढ्या सांगतोय दहा ना.
मेंढ्याची? हा, दहा हजार रुपये एक. त्यांचं वय किती असतंय काय?
त्यांचं वय आता तरी पाच सात वर्ष आहे त्या.
बर.
अजून म्हणायचं आहे.
मामा काय सांगितलं किमती? हो, किमती काय सांगताय? पाच हजार रुपये लेख सांगतात मेंढी. यात काय नर आहेत काय मादे आहेत. काय आणलं मामा? बोकडाचे काय म्हणता किमती? सहा हजार रुपये एक. आणि त्याची वीस हजार. मेंढा आहे का? मेंढी आहे. बा काय सांगितलं किमती बाया?
बकरा आहे राव. बकरा.
ते साडे नऊ.
काय म्हणतो किमती?
किमती सांगते साडेसात.
साडेसात हजार रुपये. नर किती आहेत, मादे किती आहेत?
काय न राहतं, काहीच न राहतं काय.
काही नर आहेत काय मादे आहेत. प्रत्येकी साडेसात हजार रुपये किंमत आहे. काय म्हणता किमती? किमती काय सांगताय?
किमती साडेसात ना.
साडेसात हजार रुपये.
हा, हे दोन दोन महिन्याचे ते.
किती महिन्याची? दोन महिन्याची आहेत. यात नर किती मादी किती?
दोन नर तीन मादे त्या.
बर. ते आपले आहेत का?
हा, ते आपलेच आहे ते.
काय म्हणता यांची काय सांगताय?
त्याची किंमत आहे साडेआठ हजारांनी.
साडेआठ हजारला एक.
हां, त्यांचं वय आहे तीन साडेतीन महिन्याचं.
त्यांचं वय किती आहे? कुठलं गाव आपलं?
माळशिरस.
बर. काय म्हणताय मेंढ्याची किंमत? मेंढा कितीला किंमत? किंमत सत्तावीस हजार रुपये. किती वर्षाचा आहे? दोन तीन वर्षाचा आहे.
आणि पाटे द्या.
पाटी. बरं, काय म्हणता पाट्यांची किमती?
किंमत पाच.
पाच हजार रुपये.
हा
किती वय यांचं? पाच सहा पाच सहा महिने,
हा, चार चार महिने आहेत.
चार चार महिने.
काय म्हणता किमती?
बघा एक घंटा इथं.
दोन्ही पण नर आहेत. काय म्हणता किंमत?
बारा हजार.
जोडी बारा हजार. सहा सहा हजार रुपये एक.
त्यांचे घ्या.
काय म्हणता किंमत? बारा हजार. किती महिन्याचं आहे? सात महिने वयाचं आहे. किमती? पंधरा हजार रुपये एक. नर किती, मादी किती? सगळ्यात नरच आहेत. किती यांचं वय किती आहे? साडेतीन महिने. बा काय आणले? पाट्या आणले सगळ्या. काय म्हणतो पाट्यांची किमती? किती टोटल? बरं, सात हजार रुपये एक. दहा नग आहे, सत्तर हजार रुपये. शेवट कुठं सोडायची? शेवट सोडणार कुठेपर्यंत? पाच हजार एक सोडणार शेवट. किती वय आहे यांचं पाटांचं?
काय चार महिने, काय पाच महिने, काय
चार पाच सहा महिने वयाचे आहेत. कुठलं गाव? गाव रोपळे. हो मामा, काय म्हणता बोकडाची किंमत? बोकड विकत घेतले? किती घेतले?
हे साडे अठरा हजार.
साडे अठरा हजार. किती वय? वर्षाचं सहा वर्षाचं असेल का? काय म्हणता किंमत? काय म्हणता किंमत?
चौदा हजार.
चौदा हजार. किती महिन्याचं बोकड आहे?
हा नसेल, वर्षाच नसेल ना?
वर्षाचं आहे का?
वर्ष.
वर्षाच्या वर नाही.
हा,
शेवट सोडायचं कुठं मग? सोडायचं कुठपर्यंत?
सोडले आता चौदा हजारला दिले.
दिलं, विकलंय का?
हा.
बर.
साडे असर मागवून तेव्हा मी
काय म्हणता किंमत? किंमत
छत्तीस हजार.
जोडी छत्तीस हजार का एक?
छत्तीस हजार दुईचं.
दोन्ही मिळून छत्तीस हजार रुपये. गाभण शेळ्या.
गाभणात गाभण सर.
कुठलं गाव?
हा, सोलंकरवाडी मूल्यम.
गाव? बर. किती दिवस किती बाकी आहेत अजून?
हे चार पाच दिवस.
बर. किती वेळ त्याच्या त्या?
हे एक दुसऱ्या एक तिसऱ्या.
बर. वड तिकडे जरा. आपल्या का? काय म्हणता किमती?
किमती होय हे सैल साडे चौदा.
साडे चौदा. गाभण आहेत का?
गाभण आहे ते.
साडे नऊ होईल.
मावशी काय म्हणता किमती?
किमती वय सांगताना सांगतोय.
किती?
तिचं बावीस सांगतोय, हिचं पंधरा.
बावीस हजार. हिला खाली काय आहे?
हिला दोन बोकडं आहे.
दोन बोकडे शेळी बावीस हजार रुपये.
हा,
बरं, हिचं काय म्हणताय?
तिचं सांगायला पंधरा आहे.
पंधरा हजार. खाली काय?
खाली तिला एक पाट आहे.
ही पाट आहे का?
हा,
या शेळ्यांचं काय सांगताय?
या शेळ्यांचं मी सांगतोय पंधरा नाही.
पंधरा हजार रुपये एक.
हा, जवळ आले ते आता आठ चार दिवसात.
दिवस किती बाकी आहेत का यांची? वेळेला जवळ आला दादा. मामा काय म्हणता किंमत?
एकोणीस.
एकोणीस. खाली काय?
वाढ उकड आहे.
पाट बोकड शेळी एकोणीस हजार रुपये. या शेळीचं काय म्हणताय?
ते सतरा हजार.
सतरा हजार. का पण आहे का?
हा, गाभण आहे.
काय म्हणता शेळीचं? शेळीची किंमत साडेतेरा. खाली काय? बोकड आहे. बोकड शेळी साडेतेरा हजार रुपये. काय म्हणतो बाई शेळीची किमती?
हिचं सोळा आणि हिचं बारा.
सोळा आणि बारा. खाली काय यांच्या?
हिला पाट आहे, हिला पाट बोकड.
एकीला पाट आहे, एकीला पाट बोकड आहे. काय म्हणता किमती?
हा, किंमत एकोणीस.
किंमत काय सांगली? एकोणीस. ही दोन नंबरची हिची
साडे पंधरा.
साडे पंधरा. आणि समोर आहे ती
वीस.
वीस हजार रुपये.